जय महाराष्ट्र मित्रांनो नमस्कार मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे महाराष्ट्र राज्यातील या सरकारमधील तब्बल बारा मंत्र्यांचे राजीनामे मित्रांनो नेमका काय घडताय कोण कोण आहे ते मंत्री आणि निखिल वाघडे काय गेले बोलून नेमका निखिल वागळेंचं म्हणणं काय बघू या सविस्तर आजचा महत्वाचा व्हिडिओ पत्रकार निखिल वागळे यांचा व्हिडिओ फडणवीस सरकारमधले चार मंत्री हे या हनी ट्रॅपमध्ये सापडलेले आहेत उत्तर महाराष्ट्रातले काही राजकारणी यामध्ये अडकतील अशी शक्यता आहे आणि हळूहळू जी नावं पुढे येत आहेत आता चार मंत्री जे अडकलेले आहेत या हनी ट्रॅपमध्ये असं राऊत म्हणत आहेत त्यामध्ये दोन मंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि दोन त्यांच्या मित्र पक्षाचे आहेत नाशिकमध्ये ज्या पंच पंचतारांकित हॉटेलमध्ये हे प्रकरण होत होतं म्हणजे जिथे बायका आणल्या जात होत्या किंवा बायकांच्या सांगण्यावरून वरिष्ठ अधिकारी येत होते राजकारणी येत होते त्या हॉटेलवर धाड टाकण्यात आलेली आहे पण या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये पहिल्या आरोपीला अटक झालेली आहे लक्षात घ्या या आरोपीचं नाव आहे प्रफुल्ल लोढा प्रफुल्ल लोढा हा तुम्ही म्हणू शकता उद्योजक आहे व्यापारी आहे माझ्या मते प्रफुल्ल लोढा हा दलाल आहे याला अटक करण्यात आलेली आहे लोडा हाऊस अंधेरीला चकाला इथे या प्रफुल्ल लोडाचा बंगला आहे इथे अल्पवयीन मुली मुलींना आणून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले असा त्याच्यावर आरोप आहे पण हा आहे कोण प्रफुल्ल लोढा एक फोटो ट्विटरवर टाकला हा फोटो काय आहे तुम्ही संजय राऊत यांच्या ट्विटर अकाउंटवर जाऊन बघू शकता हा फोटो गिरीश महाजन आणि हा प्रफुल्ल लोढा यांचा एकत्रित आहे हे लक्षात घ्या संजय राऊत यांनी या फोटोची कशी करा असं देवेंद्र यांना सुचवलं सीबीआय सीबीआय तर्फे चौकशी करा असंही सुचवलं पण एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये ज्या प्रफुल्ल लोढाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो प्रफुल्ल लोढा गिरीश महाजन देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू त्यांचे संकटमोचक भाजपचे नेते गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय आहे म्हणजे आपल्याला जे कळत होतं की उत्तर महाराष्ट्रातले राजकारणी यात अडकलेले आहेत हे शंभर टक्के खरं निघालेले आहे हा प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप प्रकरणातला पहिला आरोपी आहे तो गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय आहे या माणसाचा जो इतिहास आहे तो फारच इंटरेस्टिंग आहे गिरीश महाजन यांचा तो निकटवर्तीय नुसता नाहीये तर गिरीश महाजन जेव्हा पहिल्यांदा सरपंच झाले तेव्हापासून तो त्यांच्या जवळचा माणूस होता तो भाजपचा कार्यकर्ता होता आरोग्यसेवक होता वगैरे वगैरे सांगितलं जात अतिशय सामान्य परिस्थितीतला हा माणूस गिरीश महाजन यांच्या सहवासात आल्यावर श्रीमंत झाला असा आरोप भाजपचे माजी नेते एकनाथ खडसे यांनी केलेला आहे या, के या प्रफुल्ल लोढाची प्रॉपर्टी आहे बऱ्यापैकी त्याची शेती आहे गावी प्लॉट आहेत जमिनी आहेत सिनेमा थिएटर आहेत या सर्वाची चौकशी पोलिसांनी सुरू केलेली लक्षात घ्या मी काय सांगतोय हनी ट्रॅप मधला पहिला आरोपी अटक केलेला हा भारतीय जनता पक्षाचे नेते गिरीश महाजन यांच्या जवळचा आहे आज संजय राऊत यांनी त्यांचा फोटो ट्विटरवर टाकलेला आहे तुम्ही बघू शकता एक गोष्ट स्पष्ट करायला हवी गिरीश महाजन यांचा फोटो संजय राऊत यांनी टाकल्यावर गिरीश महाजन यांनी पत्रकारांपुढे काही फोटो ठेवले तेव्हा हा जो प्रफुल्ल लोढा आहे तो शरद पवारांवर बरोबर होता सुप्रिया सुळेंबरोबर होता असा आरोप गिरीश महाजन यांनी केला आणि संजय राऊत यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला म्हणूनच मी म्हणतो हा भाजपचा कार्यकर्ता होता हा दलाल होता आणि मधल्या काळात लक्षात घ्या अत्यंत जवळचा गिरीश महाजन यांचा तो होता त्यानंतर काहीतरी उमेदवारीवरून त्याचे मतभेद झाले गिरीश महाजन यांच्याशी त्यानंतर तो राष्ट्रवादीत गेला आणि आज पुन्हा हा गिरीश महाजन यांच्या बरोबर आलेला आहे भाजपमध्ये आलेला आहे पुन्हा एकदा महाजन यांचा विश्वासू म्हणून तो ओळखला जातोय हे लक्षात घ्या गिरीश महाजन जे म्हणतायत की त्यांचे पवारांबरोबर फोटो आहेत उद्धव ठाकरेंबरोबर फोटो आहेत हे बरोबर आहे याचं कारण गिरीश महाजन यांच्याशी भांडण झाल्यावर हा प्रफुल्ल लोढा काही काळ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेला होता आणि तिथेही आपले संबंध प्रस्थापित करण्याचा तयार शेवटी हा राजकीय दलाल आहे लक्षात घ्या पवारांबरोबर फोटो काढले सुप्रिया सुळेंबरोबर फोटो काढले कारण अशाच फोटोच्या आधारे पुढच्या दलाल्या करणं पुढचे कॉन्टॅक्ट मिळवणं आर्थिक व्यवहार करणं असे उद्योग हे राजकीय दलाल करत असतात हे लक्षात घ्या पण मुळात हा गिरीश महाजन यांचा कार्यकर्ता आहे काही काळ भाजपमधून बाहेर गेला होता आता पुन्हा एकदा भाजपमध्ये परत आलेला आहे आता मुद्दा असा आहे की सत्ताधाऱ्यांच्या सत्ताधारी मंत्र्यांच्या जवळचा माणूस जर पोलिसांना सापडला तर पोलीस काय करतील या प्रकरणाचा नीट तपास होईल का हा माझ्यापुढे प्रश्न आहे मला विश्वास वाटत नाही या प्रकरणाचा महाराष्ट्र पोलीस किंवा मुंबई पोलीस नीट तपास करू शकतील कारण हा जो प्रफुल्ल लोढा आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न गिरीश महाजन कशावरून करणार नाही गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती आहेत आणि जेव्हा हा प्रफुल्ल लोढा भाजपमध्ये परत आला तेव्हा त्याच्या स्वागताला पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस हजर होते का गिरीश महाजन हवे हो असं हजर होते का हा महत्वाचा मुद्दा आहे लक्षात घ्या मी अशासाठी सांगतोय की देवेंद्र फडणवीस खोट बोलले विधानसभेमध्ये विरुद्ध हक्कभंग आणायला हवा याचं कारण त्यांनी असं सांगितलं की हे हनी ट्रॅप प्रकरण काहीच नाहीये ते असं म्हणाले तिथे देर इज नो हनी नो ट्रॅप पण इथे तर हनी दिसतोय आणि ट्रॅपही दिसतोय आणि हा प्रफुल्ल लोढा ज्याला पकडलाय पोलिसांनी पहिला आरोपी हा भाजपच्या वरिष्ठ नेत्याशी संबंधित दिसतो आहे याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे दादांत खोटं बोलले विधानसभेमध्ये त्यांनी विधानसभेची राज्यातल्या वरिष्ठ सभागृहाची विधानसभेसारख्या सर्वोच्च सभागृहाची दिशाभूल केलेली आहे या सरकारच्या हातात पुढच्या काळात कारभार राहिला तर महाराष्ट्राचा डान्स बार होणार याविषयी माझ्या मनात काही शंका नाही लक्षात घ्या एक हनीट्रॅप प्रकरण चालू आहे त्यासोबत परवा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असलेल्या डान्सबारचं प्रकरण निर्माण झालेलं आहे हे प्रकरण खरं आहे हा डान्सबार माझ्या बायकोच्या नावावर आहे असं स्वतः माजी विरोधी पक्षनेते आणि मंत्री माजी मंत्री रामदास कदम यांनी सांगितलेलं आहे तेव्हा अनिल परब यांनी विधान परिषदेत जे आरोप होते केले ते खरे आहेत असत्र उभं राहिलेलं आहे आणि सगळ्यात गंभीर आरोप ज्यावर चर्चा होत नाही अनिल परब यांनी केलेला की हा जो सावली नावाचा डान्स बार आहे गृह राज्यमंत्र्याच्या आईच्या नावावर इथे मुलींचा पिकअप पॉइंट आहे असं अनिल परब म्हणाले याची चौकशी नको व्हायला जर पोलिसांनी कांदिवली पोलिसांनी या सावली बारवर धाट टाकली असेल आणि तिथे बार बाला असतील तर याचा अर्थ असा होतो की तिथे बेकायदेशीर धंदे चालू आहेत पहिली गोष्ट म्हणजे या योगेश कदमला मंत्रिमंडळातून आकलून दिला पाहिजे पण हे देवेंद्र फडणवीस करतील का याचं कारण किती जणांना आकलायचं अर्ध्याहून जास्त बदमाशच लोक आहेत या मंत्रिमंडळात तुम्ही बघा यो हे योगेश कदमचं प्रकरण आहे ज्याचा आपण फॉलोअप करणार आहोत त्यानंतर माणिकराव कोकाटेंचं प्रकरण आहे या माणिकराव कोकाटेंना माणिकराव का म्हणायचं हाच खरा प्रश्न आहे जो शेतकऱ्यांचा अपमान करतो आणि परवा विधानसभेमध्ये रमी खेळत बसले होते आज आणखीन काही व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी टाकलेले आहेत जिथे हे रमीच खेळतायत आणि कसे आपण जुगारी आहोत हे सिद्ध करतायत शेतकऱ्यांना अधिक बरा मंत्री हवा ना शेतकरी आत्महत्या करतायत महाराष्ट्रामध्ये रोज घडीला दोन ते तीन आत्महत्या होत महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये मित्रांनो सध्या सरकारमध्ये प्रचंड अशी घालमेल चालू असून प्रचंड संतामध्ये शेतकरी देखील आहेत या सरकारविरोधात निखिल वाघळे यांनी केलेले आरोप तुम्हाला पडतायेत का आपणही निखिल वागळे यांच्या या मताशी सहमत आहात का यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा